आम्हा दोघींना अप्सरांच्या समुदायातून बोलावून इंद्राने अशी आज्ञा केली की तुम्ही दोघीही त्या तपस्वीच्या तपश्चर्येला बाधा आणा. नमस्कार. श्रीमद्भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचे महत्त्व. प्रभू नारायण म्हणतात, प्रिय देवी, आता मी चौथ्या अध्यायाचे महात्म्य सांगेन. भागीरथीच्या तीरावर वाराणसी नावाचे शहर आहे. तिथे विश्वनाथजींच्या मंदिरात भरत नावाचा यौगिक महात्मा राहत होते, जे दररोज आत्मचिंतनात मग्न होते आणि गीतेच्या चौथ्या अध्यायाचा आदरपूर्वक पठण करीत असे. त्यांच्या सरावाने त्यांचा विवेक शुद्ध झाला होता. थंडी, उष्णता या द्वैतांचा त्यांना कधीच त्रास झाला नाही. एकेकाळी नगराच्या हद्दीतील देवांचे दर्शन घेण्याच्या इच्छेने ते तपोधन नगरातून बाहेर पडले. नगरातून बाहेर जाताना त्यांना वाटेमध्ये दोन बोराची झाडे दिसली. ते त्यांच्या मुळाशी विसावू लागले. त्यांनी डोके एका झाडाच्या मुळाशी आणि पाय हे दुसऱ्या झाडाच्या मुळाशी ठेवले. थोड्या वेळाने ते तेथून गेले तेव्हा ते दोन झाडे पाच ते सहा दिवसातच सुकले. त्या झाडांना पाने किंवा फांद्या काहीच उरल्या नाहीत. त्यानंतर ती दोन्ही झाडे कुठेतरी ब्राह्मणाच्या पवित्र घरात दोन मुलींच्या रूपात जन्माला आली. जेव्हा दोन्ही मुली सात वर्षाच्या झाल्या तेव्हा एके दिवशी त्यांनी भरत ऋषींना दूरदेशातून परत येताना पाहिले. त्यांना पाहताच दोघीही त्यांच्या पाया पडून गोड आवाजात म्हणाल्या, मुने, तुमच्या कृपेने आम्हा दोघींचा उद्धार झाला आहे. आपण बोराच्या योनीचा त्याग करून मानवी देहाची प्राप्त केली आहे. असे सांगून मुनींना फार आश्चर्य वाटले. त्यांनी विचारले, मुलींनो, मी तुम्हाला कधी आणि कोणत्या मार्गाने मुक्त केले? तसेच मला सांगा, बोराच्या झाडांमध्ये तुमचा जन्म होण्याचे कारण काय होते? कारण तुम्ही जे सांगता आहात याबद्दल मला काहीच माहिती नाही. मग त्या दोन्ही मुली आपल्या बोराचे झाड बनण्याचे कारण मुनींना सांगतात. त्यातील एक म्हणाली, हे मुनिराज, गोदावरी नदीच्या तीरावर मानवाला पुण्य देणारे चिन्हपाप नावाचे मोठे तीर्थस्थान आहे. ते पवित्रतेच्या शिखरावर पोहोचले आहे. त्या तीर्थक्षेत्रात सत्यतप नावाचा एक तपस्वी ऋषी राहत होते. अतिशय कठोर तपश्चर्या ते करत होते आणि त्यांच्याशी प्रश्न विचारण्यासाठी ब्रह्माही तेथे दररोज येत असत. सर्व देवी देवता त्यांच्यापासून खूप प्रसन्न होते. मात्र इंद्राला त्यांच्या तपश्चर्येमुळे आपल्या पद जाण्याची भीती वाटू लागली. त्यामुळे त्याने त्यांच्या तपश्चर्येत शेकडो अडथळे आणण्यास सुरुवात केली. आम्ही दोघी तेव्हा अप्सरा होतो. आम्हा दोघींना अप्सरांच्या समुदायातून बोलावून इंद्राने अशी आज्ञा केली की तुम्ही दोघीही त्या तपस्वीच्या तपश्चर्येला बाधा आणा, जो मला इंद्राच्या सिंहासनावरून हटवून स्वतः स्वर्गाचे राज्य भोगू इच्छितो. तेव्हा इंद्राचा हा आदेश मिळाल्यावर आम्ही दोघी त्याच्या गोदावरीच्या तीरावर आलो, जिथे ऋषी तपश्चर्या करत होते. त्या योगी महात्म्याला वश करण्यासाठी आम्ही इतर अप्सरांच्या समुदायासोबत गोड आवाजात गाणे सुरू केले. एवढेच नाही तर आम्ही ताल देऊन नाचू लागलो. त्यामुळे त्या महात्म्याच्या मनात संताप पसरला. मग त्याने हातातून पाणी सोडून आम्हाला रागाने शाप दिला, देवी, तुम्ही दोघेही गंगेच्या काठावर वृक्ष व्हा. हे ऐकून आम्ही मोठ्या नम्रतेने म्हणालो, महात्मा, आम्ही दोघीही आश्रित आहोत, त्यामुळे आम्ही केलेल्या दुष्कर्माची क्षमा करा. असे बोलून आम्ही साधूला प्रसन्न केले. तेव्हा त्या शुद्ध मनाच्या ऋषींनी आमच्या शापाचा कालावधी निश्चित केला आणि म्हणाले, भरत मुनीच्या आगमनापर्यंत हा शाप तुमच्यावर लागू राहील. त्यानंतर तुम्ही नश्वर जगात जन्म घ्याल, मात्र तुम्हाला मागील जन्माची आठवण राहील. हे मुने, अशा प्रकारे आम्ही तेव्हा बोराची झाडे बनलो. आता मुने पुढची कथा ऐका. ज्यावेळी आम्ही दोघीही बोराच्या झाडाच्या रूपात उभे होतो त्यावेळी तू आमच्या जवळ आलास आणि गीतेच्या चौथ्या अध्यायाचा उच्चार करून आमचे रक्षण केलेस, म्हणून आम्ही तुला नमन करतो. तू आम्हाला फक्त शापापासून वाचवले नाहीस, तर या भयंकर जगातून देखील गीतेच्या चौथ्या अध्यायाच्या पठणामुळे मुक्त केले आहेस. श्री भगवान विष्णू म्हणतात. असे बोलून ऋषी खूप आनंदित झाले आणि तेथून निघून गेले. त्या मुलीही अत्यंत आदराने दररोज गीतेचा चौथा अध्याय पाठ करू लागल्या, त्यामुळे त्यांना मोक्ष मिळाला. तर असे आहे गीतेच्या चौथ्या अध्यायाचे महात्म्य. गीतेचा चौथा अध्याय ज्ञानकर्म संन्यास योग आहे, ज्यामध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला कर्म, ज्ञान आणि संन्यासाचा परस्पर संबंध समजावून सांगतो. यज्ञ, ज्ञान आणि ईश्वर भक्तीच्या माध्यमातून कर्मबंधनातून मुक्ती कशी मिळवायची हे या अध्यायात विशद केले आहे. श्रीकृष्ण स्वतःच्या अवताराचे गूढ, कर्माची महत्ता आणि ज्ञानयोगाच्या माध्यमातून मोक्षप्राप्तीचे तत्वज्ञान उलगडतात. या अध्यायाच्या श्लोक एक ते पंधरा मध्ये श्रीकृष्णाचा दिव्य अवतार सांगितला आहे. जसे श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की त्यांनी या तत्वज्ञानाचा उपदेश प्रथम सूर्यदेवांना केला होता. अर्जुन विचारतो, तुम्ही या जन्मात असल्याने ते कसे शक्य आहे? श्रीकृष्ण स्पष्ट करतात की ते अद्वितीय आणि अजन्मा म्हणजे अजो आहेत, परंतु धर्माची स्थापना आणि अधर्माचा नाश करण्यासाठी ते अवतार घेतात. कर्माचे फळ न मागता कार्य करणाऱ्यांना मोक्ष प्राप्त होतो. श्लोक सोळा ते चोवीस मध्ये कर्म, यज्ञ आणि ज्ञान यांचा परस्पर संबंध सांगितला आहे. जसे कर्म आणि अकर्म म्हणजेच निष्क्रियता याचा अर्थ समजवून घेणे महत्त्वाचे आहे. ज्ञानाने प्रेरित कर्मच खरे कर्म आहे, त्यातूनच मोक्षाचा मार्ग सापडतो. सर्व कर्म यज्ञ रूपात करणे आवश्यक आहे. विविध प्रकारचे यज्ञ म्हणजेच ज्ञानयज्ञ, तपस्या यज्ञ, द्रव्य यज्ञ सांगितले आहे, पण सर्वात श्रेष्ठ यज्ञ म्हणजे ज्ञानयज्ञ होय. श्लोक पंचवीस ते चौतीस मध्ये ज्ञानाची महत्ता सांगितली आहे. जसे ज्ञान हे सर्व प्रकारच्या यज्ञांपेक्षा श्रेष्ठ आहे. फळाच्या अपेक्षेशिवाय कर्म करणाऱ्याला ज्ञान प्राप्त होते आणि हे ज्ञानच बंधनमुक्तीचे साधन आहे. ज्ञानासाठी योग्य गुरुकडे शरण जावे, नम्रता ठेवावी आणि त्यांच्याकडून तत्वज्ञान शिकावे. या अध्यायातील पस्तीस ते बेचाळीस श्लोकामध्ये ज्ञानाने कर्मबंधनातून मुक्ती कशी मिळते हे सांगितले आहे. जसे ज्ञानाने मनुष्याला कर्माच्या बंधनातून मुक्ती मिळते. जो व्यक्ती ज्ञानाने संपन्न होतो त्याला सर्वत्र परमात्म्याचे दर्शन होते. श्रीकृष्ण अर्जुनाला प्रोत्साहन देतात की संदेहरहित होऊन आत्मसाक्षात्काराने प्रेरित होऊन युद्धात आपले कर्तव्य पार पाडावे. ज्ञानकर्म संन्यास योग अध्याय कर्म, ज्ञान आणि यज्ञ यांचे तत्वज्ञान स्पष्ट करतो. कर्म करताना ज्ञानाचे महत्त्व समजणे आवश्यक आहे. फळाच्या अपेक्षेशिवाय कार्य केल्याने मन शुद्ध होते आणि मोक्षप्राप्ती शक्य होते. हा अध्याय जीवनाच्या तत्वज्ञानाचा गाभा समजून घेण्यास मदत करतो. तर आज आपण इथेच थांबूया. भेटूया नवीन अध्यायासह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.